पाहणी. विमान अपघातातून बचावलेले एकमेव प्रवासी आणि अन्य जखमींची पंतप्रधानांनी केली विचारपूस. विमानतळावर वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत घेतली आढावा बैठक. विमान दुर्घटनेनं आपण सर्वजण हताश असल्याचं सांगत इतक्या अचानक आणि हृदयद्रावक पद्धतीने इतके जीव गमावणं निःशब्द करणारं पंतप्रधानांनी व्यक्त केलं दुःख. विमान दुर्घटनेप्रकरणी आंतरराष्ट्रीय प्रोटोकॉलनुसार विमान अपघात तपास ब्युरोकडून तपास सुरू. सरकारही तज्ज्ञांची समिती नेमून करणार तपास. घटनास्थळी एका इमारतीच्या छतावर विमानाचा ब्लॅक बॉक्स सापडला. अपघाताच्या आधीची तांत्रिक माहिती मिळवण्यास होणार मोठी मदत. अपघाताच्या पार्श्वभूमीवर डीजीसीएनं एअर इंडिया बोईंग सातशे सत्त्याऐंशी साठीचे पूर्व तपासणी नियम केले अधिक कठोर. ऑपरेशन रायझिंग लायन सुरू करत इस्रायलच्या इराणच्या लष्करी तळांवर आणि आण्विक ठिकाणांवर हवाई हल्ला. इराणनं प्रत्युत्तरादाखल सोडले शंभर ड्रोन. इराण आणि इस्रायलमधील अलीकडच्या घडामोडींबद्दल भारताकडून चिंता व्यक्त. दोन्ही बाजूंनी कोणतीही तणावपूर्ण पावलं टाळण्याचं भारताचं आवाहन. इराणनं तडजोड करावी अन्यथा गंभीर परिणाम होतील. डोनाल्ड ट्रम्पचा इराणला इशारा. इस्रायलच्या हल्ल्याचं केलं समर्थन. नागपूरमध्ये आठ हजार कोटी रुपयांच्या हेलिकॉप्टर उत्पादन निर्मिती प्रकल्पासाठी राज्याचा उद्योग विभाग आणि मॅक्स एरोस्पेस कंपनीत सामंजस्य करार. चौथं विश्व मराठी संमेलन सव्वीस ते अठ्ठावीस डिसेंबर दरम्यान नाशिक इथं होणार. मराठी भाषामंत्री उदय सामंत यांची घोषणा. आणि लॉर्ड्स मैदानावर सुरू असलेल्या आंतरराष्ट्रीय क्रिकेट कसोटी सामन्यात दुसऱ्या डावानंतर ऑस्ट्रेलियाचं दक्षिण आफ्रिकेसमोर विजयासाठी दोनशे ब्याऐंशी धावांचं आव्हान. नमस्कार. साठ.